जालना जिल्ह्यात दुबार पेरणीचं संकट घोंगावतंय. त्यामुळे जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. पाऊस कधी पडेल यासाठी शेतकरी आभाळाकडे टक लावून बसलाय. यंदाचा पावसाळा शेतकऱ्यांसाठी भीतीची घंटा ठरवते. जून महिना संपत आला तरी अपेक्षित पाऊस न झाल्याने हजारो हेक्टरवरील पिके कोमेजते. कमी पावसाची नोंद झाल्याने जमिनीला आवश्यक ओल नाहीये. कोट्यवधी रुपयाचे बियाणे, खते आणि मेहनत वाया जाण्याच्या भीतीने शेतकरी हवालदिल झालाय. येत्या काही दिवसात पाऊस न झाल्यास मोठ्या प्रमाणावर शेतीच्या उत्पादनावर त्याचा गंभीर परिणाम होऊ शकतो, याची भीती आता शेतकऱ्यांना वाटू लागते. ताई, मला सांगा तुम्ही की बाबा आता जे हे तुम्ही खुरपणी करतायत,
हं.
काय करतायत आणि कशा पद्धतीने करताय काय?
आपल्या तणासाठी खुरपणी चालू आहे ना, निर्मळ राहासाठी, जास्त तण होणार म्हणून.
असं
पाऊस नाही सध्या, त्यामुळं खुरपून घ्यायचं, पावसाची गरज आहे त्यासाठी.
तुम्हाला काय कशी वाटते आता ही कपाशी किती आली काय नाही?
कपाशी आली चार चार पाच पाच पानावर येते झालेली.
अच्छा,
हं.
मग आता तग धरण्यासाठी काय?
पावसाची गरज आहे ना.
अच्छा, मग काय आता विठुरायाला तुम्ही काय साकडं मागणार?
काय पाऊसच, पाऊस मागणार आता खुरपण झाल्या.
काय ना तुमचं
राधा राधा उद्धव धबडकर,
पूर्ण नाव सांगा ना. गाव
रामसगाव.
सांगा तुम्ही आता कपाशी जी आहे प- फवारताय का बरं आणि काय काय याचा फायदा काय?
हो, हे बोकडा पडल्यासारखी झाली.
अच्छा.
तिच्या पाऊस नसल्यामुळे तिच्यावर अटॅक आल्यावानी झालं, त्याच्यामुळे तिची फवारणी चालू आहे की ना अटॅक तिचा हे व्हावा म्हणून.
हं.
पावसाची वाट बघतो तर आम्ही, पाऊस पडाना काय व्हायना, त्याच्यामुळे आता ही फवारणी चालू केली आम्ही. नाही तर आता ही फवारणीच्या याच्यात सध्या नाहीच ही, तरी आम्ही फवारतो.
अच्छा.
हो हो.
आता कपाशी काय म्हणते?
कपाशी मस्त आहे, पण पावसाची वाट बघतो आम्ही, पाऊसच पडाना काय करा. कपाशी नादर आहे चांगली आमची, पण हे पाऊस पडाना ना.
पावसा जर खंड जर पडला तर मग कपाशीवर काय परिणाम?
खंड पडला तर मग काय आता त्याला इलाजच नाही. आता जे होईन ते होईन, आता त्याला काय करता, इलाज नाही त्याला आपला. आता आपल्या आहे तोपर्यंत आपण करू, पाणी समजा देऊ, पण एवढं म्हटलं आता आमचं दहा बारा एकर ऊस आहे, ऊसाचे पाणी बघा का येला बघावं, असं होतं ना आमचं. कुठं कुठं काय करावं.
काय आता विठुरायाला काय साकडं मागणार?
आता विठुरायाला आम्ही तर साकडं मागतो, पडू दे बा पाणी, पण ते काय आता त्याच्या हातात आहे. आता काय करायचं आपलं, ठेवायचं आहे का मारायचं आहे, त्याच्या त्याच्या हातात आहे. आता कधी पाडायचं आहे का नाही पाडायचं आहे त्याच्या हातात आहे. आता काय करणार त्या. आम्हाला वारीला जायचं होतं, पण हे पाऊस पडाना, हे असे रोग आले सरकीला, त्याच्यामुळं म्हणलं जाय बघू, म्हणलं नंतर जाऊ. असं चाललं आहे आमचं. आता काय होईन तर होईन.
काय ना तुमचं
उद्धव सुखदेव धबडकर,
गाव?
गाव रामसगाव.